नमस्कार, दुपारी दोनच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी जालन्यामधून येते. एका गोठ्याजवळील चाऱ्याच्या गंजीला आग लागलेली असल्याचं कळत आहे आणि ही आग लागून तिघांचा मृत्यू झालेला आहे. आगीचं कारण मात्र अद्यापही कळू शकलेलं नाहीये. आगीत गोठ्यामध्ये खेळणाऱ्या तीन बालकांचा होरपळून दुर्दैवी अंत झालेला आहे. जालना जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यामधील क्षीरसागर गावातली ही घटना आहे. आज सकाळी अकरा वाजेच्या सुमारास घटना घडलेली आहे. संजीवनी गजानन मवारे, वेदांत विष्णू मवारे आणि सार्थक मारुती कोलते अशी या तीन मयत मुलांची नावं आहेत. गणेश जाधव आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. गणेश, आपण बघतोय अतिशय दुर्दैवी अशी ही घटना समोर आलेली आहे, काय अधिकची माहिती?
निश्चितच स्नेहिल, अत्यंत दुर्दैवी अशी जालना जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. भातुकलीचा खेळ खेळत असताना लागलेल्या आगीत तीन चिमुकल्यांचा होरपळून मृत्यू झाला आहे. त्यामध्ये संजीवनी गजानन मवारे, वेदांत विष्णू मवारे आणि सार्थक मारुती कोलते अशी मयत मुलांची नावं आहेत.
अगदी हम्म
ज्यावेळेस ते खेळ खेळत असताना त्या ठिकाणी छोट्याशा चुलीत चिमुकल्यांनी लावलेल्या आगीत गोट्यातील चाऱ्याने पेट घेतलाय आणि भातुकलीचा खेळ खेळत असताना लावलेल्या आगीने रौद्ररूप धारण केल्याचं त्यात या तीन चिमुकल्यांचा मृत्यू झाल्याची घटना जी आहे आज सकाळी जवळपास दहा ते अकराच्या दरम्यान घडलेली आहे.
हम्म जी,
त्यामुळे ही घटना जी आहे जालना जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यातील क्षीरसागर या गावात घटना घडली आणि त्यामुळे गावकऱ्यांमध्ये शोक निर्माण झालेली आहे.
हम्म अगदी
छोट्याशा चुलीत चिमुकल्यांनी लावलेल्या आगीने जे आहे गोट्यातल्या चाऱ्याने पेट घेतलाय आणि यामुळे घाबरून या मुलांनी शेजारील पत्र्याच्या शेडमध्ये देखील आसरा घेतलाय.
अगदी बिलकुल हम्म
मात्र आग वाढत जाऊन तिथे त्या शेडला कवी
जी नक्कीच गणेश, आपण बघतोय कशा पद्धतीने खरं तर हा हा संपूर्ण प्रकार जो आहे तो घडलेला आहे. अतिशय हेलावणारा असा हा संपूर्ण प्रकार आहे, कारण तीन बालकांचा अशा पद्धतीने दुर्दैवी अंत झालाय.